सहकार क्षेत्राबरोबरच शैक्षणिक क्षेत्रातही वारणा उद्योग समूहाची राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली आहे. तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयास अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेकडून आयडिया लॅब मंजूर झाली. यामुळे वारणेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तोरा खोवला गेलाय. या लॅबमुळे उद्योजक विश्वाला लागणारे अद्ययावत संशोधन करता येणार आहेत. सुमारे 2 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून त्यासाठी विविध उद्योग संस्था, माजी विद्यार्थ्याचे मोलाचे योगदान मिळाले. संपूर्ण देशभरात 100 ठिकाणी होणाऱ्या या आधुनिक उपक्रमामध्ये वारणा शैक्षणिक समूहाचा सहभाग हा कोल्हापूरच्या दृष्टीनं मोठा बहुमान ठरलाय. अधिष्ठाता MS पिसे, प्राचार्य BT Salokhe यांचेही यामध्ये मोठे योगदान आहे. या संदर्भात वारणा समूहाचे प्रमुख आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी अधिक माहिती पत्रकार परिषदेत दिली.
तंत्रज्ञानाचं शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्थांच्यामध्ये आयडिया लॅब नावाचा विचार त्या ठिकाणी राबवला जावा अशा प्रकारची संकल्पना AICTE ही जी अभियांत्रिकी महाविद्यालयांचा एक भारत देशातलं कामकाज कसं चालावं ठरवते, त्याच्या सगळ्या नियमावली ठरवते, या संस्थेच्या वतीनं जाहीर केली होती. आणि ही आयडिया लॅब आपल्या वारणा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये स्थापन व्हावी अशा प्रकारचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी त्यांच्याकडे सादर केला होता. या प्रस्तावातल्या सगळ्या संकल्पनांचा विचारात घेत असता या प्रस्तावाला AICTनं त्या ठिकाणी मान्यता दिली आणि भारत देशाचं जे कौशल्य विकासाचं आत्मनिर्भर भारतचं या दृष्टीनं टाकलेलं एक नवं पाऊल या परिसरातल्या या क्षेत्रातून प्रगती करू पाहणाऱ्या सगळ्या नव्या पिढीसाठी आज त्या ठिकाणी उपलब्ध होऊ पाहते. आयडिया हा शब्द प्रामुख्यानं म्हणजे इनोव्हेशन, डेव्हलपमेंट, इव्हॅल्युएशन आणि मला वाटते त्याचं डिपार्टमेंट आणि ॲप्लिकेशन या चार प्रमुख चार सूत्रांच्यावर अवलंबून ही संकल्पना आहे. म्हणजे त्यात एखाद्या संकल्पनेला नव्या जन्म घालणं, त्याला आपण एक वेगळं पण म्हणतो, त्याला इनोव्हेशन आपण म्हणजे मराठीत ज्याला एक वेगळा प्रकारचा विचार पुढं आणणं त्याला इनोव्हेशन म्हणू शकतो, त्याचा विकास करणं म्हणू शकतो, त्याची व्यवहार्यता तपासणं याला इव्हॅल्युएशन म्हणू शकतो आणि आजच्या वेगळ्या वेगळ्या कामामध्ये त्याची उपयुक्तता करण्याचा प्रयत्न करणं त्याला ॲप्लिकेशन म्हणू शकतो. अशा प्रकारच्या ह्या संकल्पनेतून अनेक स्टार्टअप्स जन्माला यावे आणि आपल्या गरजांच्या अनुसार एक नवं तंत्रज्ञान स्थानिक पातळीवर विकसित व्हावं अशा प्रकारच्या ह्या संकल्पनेला चालना देणारं हे एक नवं व्यासपीठ आज वारणेमध्ये सुरू होते, याचा मला आनंद आहे. या कामासाठी खरं तर आपल्या kolhapur जिल्हा आणि वारणा परिसरातल्या काही उद्योगांनी, वारणा अभियांत्रिकीच्या माजी विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनी ह्या योजनेमध्ये सहभाग त्या ठिकाणी घेतला आहे. त्यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हे आयडिया लॅब येणाऱ्या 4 महिन्यात सुरू झाल्यानंतर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातली एक नवी दिशा ह्या परिसराला देईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.